नमस्कार, मी युवराज, Devgiri Marathiमध्ये तुमचं स्वागत करतो. आज वसुबारस. आज दीपावलीचा हिंदू धर्माचा सगळ्यात मोठा मानला जाणारा जो सण आहे त्याचा पहिला दिवस. पण मंडळी, ही वसुबारस का साजरी करतात हे तुम्हाला माहिती आहे का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. वसुबारस, वसु म्हणजे धन आणि बारस म्हणजे द्वादशीचा 12वा दिवस. आता हिंदू धर्मामध्ये 33 कोटी देव मानतात आणि याच 33 कोटी देवांपैकी आपली गोमाता ही आपली एक धन आहे, ही आपला एक देव आहे. आता वसु म्हणजे धन आणि या धनाच्या स्वरूपात आपल्या गोमातेला धन मानलेलं आहे. आज या गोमातेची पूजा करतात, तिच्या वासराची पूजा करतात, तिला हळद कुंकू वाहतात आणि आपल्या समृद्धीची देवीकडे, देवाकडे प्रार्थना करतात. आता गायीला धन का मानतात? तर गाय ही आपल्याला शेण देते, गाय ही आपल्याला दूध देते, गाय ही आपल्याला पवित्र असं गोमूत्र देते आणि या तीनही गोष्टींचा वापर आपल्या मनुष्याच्या जीवनात खूप महत्त्वाचा आणि उपयोगाचा आहे. म्हणून आजच्या या पहिल्या दिवसाला वसुबारस हा दीपावलीचा पहिला दिवस म्हणून साजरी करतात. मंडळी, आजच्या दिवशी बरेच लोक गव्हाने बनलेले, मुगाने बनलेले पदार्थ खात नाही. काही लोक दुधाचे पदार्थ देखील खात नाही. पण हे असं का? तर आपल्या पौराणिक कथांमध्ये काही अशा कथा आहेत, त्यामध्ये अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत की त्या दिवशी काही गोष्टी घडल्या होत्या, त्यामुळे आज गहू, मूग किंवा दुधाचे पदार्थ खात नाही. त्यापैकीच एक गोष्ट कोणती? तर पौराणिक कथेत एक गोष्ट अशी आहे की एका नगरात एका म्हातारीने तिच्या सुनेला सांगितलं की मी शेतावर जाऊन येते आणि शेतावरनं येऊपर्यंत तू गव्हाळं मुगाळं शिजवून ठेव आणि स्वयंपाक तयार कर. आता त्यांच्या घरी गव्हाळं मुगाळं गाईच्या वासरांना म्हणायचे. आता त्या सुनेला तर काही कळालं नाही. त्या सुनेने चक्क त्या वासरांना चिरलं आणि त्यांना शिजवून त्यांचा स्वयंपाक केला. आता म्हातारी घरी आल्यानंतर म्हातारीने बघितलं की अरे बापरे, हा तर अनर्थ झाला. माझ्या सुनेने चक्क वासरांना चिरून त्यांचा स्वयंपाक केला. ती देवाजवळ जाऊन बसली आणि देवाला प्रार्थना केली की माझ्या सुनेकडनं न कळत खूप मोठा अनर्थ घडलाय आणि देवा, जोपर्यंत हे वासरं जिवंत होणार नाही तोपर्यंत मी तुझ्या समोरून हलणार नाही आणि पाणी सुद्धा पिणार नाही. आता देवाने तिची परीक्षा तर बघितली. संध्याकाळ झाली. संध्याकाळी गाय घरी आली आणि गायीने मोठमोठ्याने हंबरडा फोडला. गायीने बघितलं की अरे, माझे वासर तर नाहीच आहे. आणि ही गोष्ट देवाला जेव्हा कळाली की ह्या म्हातारीची निस्सीम भक्ती माझ्यावर आहे आणि आता काहीतरी करायला हवं. मग त्या देवाने ते वासरं जिवंत केले आणि त्या गायीला ते वासरं परत मिळाले. तर मंडळी, या अशा कथेच्या संदर्भानुसार आज वसुबारसे दिवशी बरेच लोक हे गव्हाचे, मुगाचे पदार्थ बनवत नाहीत आणि खात नाहीत. अशाच अनेक कथा आहेत की ज्या कथांमध्ये गहू खाऊ नये, मूग खाऊ नये किंवा गाईच्या दुधाचे पदार्थ खाऊ नये आणि आज तिचा सन्मान करावा, तिची पूजा करावी, तिला हळद कुंकू व्हावं, अशा काही गोष्टी आहेत. म्हणून मंडळी, आजच्या दिवशी हे पदार्थ खात नाहीत आणि अशा पद्धतीने दीपावलीचा पहिला दिवस म्हणून वसुबारस साजरी करतात. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. तुर्तास एवढंच. धन्यवाद.